मराठी अभिनेत्री रिंकू राजगुरू सध्या चर्चेत आलेली आहे. अभिनेत्रीची आई आशा राजगुरू यांनी दुसऱ्यांदा लग्न केलं आहे. या बातमीने चाहते चकित झालेले आहेत. सैराट फेमस अभिनेत्री रिंकू राजगुरू नेहमीच तिच्या कामामुळे आणि चित्रपटासाठी चर्चेत राहिलेली आहे. रिंकूचा सोशल मीडियावर चाहता वर्ग खूप मोठा आहे. रिंकू सोशल मीडियावर कामाची पावती देत असते. ती सोशल मीडियावर खूप सक्रिय आहे. सैराटमधील रिंकू, आताची रिंकू यात खूप फरक पडलेला आहे. रिंकूने सैराटनंतर अनेक चित्रपटांमध्ये काम केलेलं आहे आणि तिचा अभिनय सुरूच ठेवलेला आहे. रिंकू राजगुरूच्या आतापर्यंतच्या प्रवासात तिला तिच्या आई-वडिलांनी खूप साथ दिलेली आहे. आई आणि बाबा यांच्याबरोबर रिंकू आता मुंबईत स्थायिक झालेली आहे. दरम्यान रिंकूच्या आईबद्दल एक मोठी बातमी समोर आलेली आहे. तर ती बातमी जाणून घेण्याच्या आधी तुम्ही आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका, जेणेकरून चित्रपटसृष्टीतील आणि मालिका विश्वातील नवनवीन अपडेट तुम्हाला सगळ्यात आधी मिळून जातील. तर बातमीमध्ये रिंकूच्या आईबाबांच्या दुसऱ्या लग्नाचा फोटो सोशल मीडियावर आता खूप व्हायरल झालेला आहे. रिंकूची आई आशा राजगुरू यांनी सोशल मीडियावर दुसऱ्या लग्नाचे फोटो शेअर केले आहे, जे पाहून चाहते चकित झाले आहेत. आता रिंकूच्या आई-बाबांनी दुसरं लग्न केलं असा प्रश्न सगळ्यांना पडलेला आहे. याचं कारणही तितकंच खास आहे. रिंकूची आई आशा आणि वडील महादेव राजगुरू यांच्या लग्नाला 25 वर्ष पूर्ण झाली आहेत. या निमित्ताने त्यांनी ही पोस्ट शेअर केलेली आहे. लग्नाच्या 25व्या वर्षानिमित्त पुन्हा एकदा लग्न करायचा ट्रेंड सध्या सुरू आहे. त्यामुळे रिंकूच्या आई-बाबांनीही दुसऱ्यांदा लग्नाचं ठरवलं आणि लग्नगाठ बांधलेली आहे. रिंकूची आई आशा यांनी त्यांच्या इंस्टाग्रामवर लग्नाच्या सेलिब्रिटीचे व सेलिब्रेशनचे फोटो शेअर केलेले आहेत. सहकुटुंब शेअर केलेलं आहे. लग्नाच्या 25व्या वाढदिवसानिमित्त शेअर करून त्यांनी कॅप्शनमध्ये असं लिहिलेलं आहे की चाहत्यांनी त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. असेच खास म्हणजे आईच्या दुसऱ्या लग्नात रिंकू कलवरी झाली होती. निळी साडी नेसून रिंकू आई-वडिलांच्या लग्नात मिरवताना दिसली होती. रिंकूची आई आशा आणि वडील महादेव राजगुरू यांच्या 26व्या लग्नाच्या वाढदिवसादिवशी रिंकू खूप सुंदर आणि आकर्षक दिसत होती. तिची आई आशा राजगुरू देखील सुंदर दिसत होत्या. रिंकूने या सेलिब्रेशनमध्ये जांभळ्या रंगाची साडी परिधान केली होती. तसेच रिंकूच्या आईने केसरी रंगाची साडी नेसली होती. या दोघीही प्रत्येक फोटोमध्ये आनंदी होत्या आणि आनंदी दिसत होत्या.
तर तुम्हाला रिंकू राजगुरु, त्यांची आई, त्यांची पूर्ण फॅमिली ही आवडते का हे नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.